पहिल्यांदा आपण पचनक्रियेविषयी माहिती बघितली, त्याच्यामध्ये पोटाचं कार्य कशा पद्धतीनं चालतं, त्याच्यानंतर पोटाच्या रिलेटेड जे आजार होतात त्याच्याविषयी माहिती बघत आलोय. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण ॲसिडोसिस विषयी माहिती बघितली, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अल्कलोसिस ह्या आजाराविषयी माहिती बघणार आहे. अल्कलोसिस आजार कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय आहेत, त्याच्यावरती उपचार काय करायला पाहिजे, सगळी माहिती आपण डीपमध्ये बघणार आहे. रुमेनचा पीएच किती असतो? रुमेनचा पीएच सर्वसाधारण सहा पॉईंट तीन ते सात असतो. ज्यावेळेस रुमेनचा पीएच सर्वसाधारण चार पाच पर्यंत जातो तर त्यावेळेस ॲसिडोसिस होतं आणि ज्यावेळेस रुमेनचा पीएच सर्वसाधारण सात पॉईंट पाच ते नऊ पर्यंत जातो तर त्यावेळेस अल्कलोसिस असं होत असतं. अल्कलोसिस कशामुळे होतं? तर अल्कलोसिस हे आपण अचानक चाऱ्यामध्ये बदल करतो आणि त्याच्यामध्ये प्रोटीनयुक्त घटक हे जास्त प्रमाणात देतो. म्हणजे जसं की प्रोटीन कशामध्ये जास्त आहे, सोयाबीनमध्ये आहे, शेंगदाणा पेंडीमध्ये आहे, मेथी घासामध्ये आहे. हे जे चारं जे आहे तर अचानक जास्त प्रमाणात देतो, तर त्याच्यामुळे काय होतं, हे अल्कलोसिस हा आजार दिसून येत असतो. किंवा ते चाऱ्याचं प्रमाण हे आपण जास्त देतो. म्हणजे काही लोक काय करतात, तब्येत सुधारावायचे आणि एकदमच त्या शेळीला दोनशे ग्रॅमच्या आसपास शेंगदाणा पेंड देतात. अशा वेळेस थोडंसं प्रोटीन जास्त झालं, ही गडबड होत असते. म्हणजे काय पोटामध्ये गडबड होते ते बघू आपण. तर काय होतं, प्रोटीन प्राण्यानं खाल्ल्यानंतर त्याचं रूपांतर अमिनो ॲसिडमध्ये होतं आणि त्याच्यानंतर अमोनिया बनत असतो. ही प्रक्रिया होत असते. आणि प्राणी काय, जे सूक्ष्म जीवाणू काय करतात, ते प्रोटीन खातात आणि प्रोटीन खाल्ल्यामुळे काय होतंय की त्यांची जी संख्या आहे त्या मायक्रोफ्लोराची रुमेनमध्ये पचनक्रिया करणारी त्यांची संख्या वाढत असते. पण ज्यावेळेस अचानक आपण जास्त प्रमाणात प्रोटीन देतो अशा वेळेस काय होतं की अमोनियामध्ये होतं आणि रुमेनमध्ये अमोनिया जास्त प्रमाणात वाढला तर अशा वेळेस जे मायक्रोफ्लोरा आहे त्यांचं काम करणं थोडं पॉसिबल होत नाही, जास्त वेळ जास्त प्रमाणात अमोनिया वाढला तर. तर त्याच्यामुळे काय होतं की रुमेनचा पीएच वाढत जातो. म्हणजे प्रोटीन जास्त झालं का शरीरामध्ये किंवा पोटामध्ये अमोनिया जास्त वाढतो आणि त्याच्यामुळे त्या प्राण्याचं कार्य ते व्यवस्थित होत नाही, असा प्रॉब्लेम होतो आणि त्याच्यामुळे ते पीएच वाढत असतो आणि पीएच वाढला का त्याला अल्कलोसिस असं म्हणलं जातं. आता हे पीएच वाढल्यानंतर प्राण्याच्या शरीरामध्ये कोणकोणती लक्षण दिसतात, तर त्यातलं पहिलं लक्षण आहे प्राणी खाणं पिणं कमी करतो, प्राणी असा सुस्त झालेला असतो. त्याच्यानंतर त्याचं टेम्परेचर आहे कधी कधी नॉर्मल राहतं किंवा कमी टेम्परेचर होतं. आपण ॲसिडोसिस मध्ये बघितलंय की प्रा ॲसिडोसिस झाल्यानंतर प्राण्याचा श्वास फास्ट होत असतो, पण अल्कलोसिस मध्ये प्राण्याचं जे श्वास घ्यायचे जे प्रमाण आहे तर हळू होत असतं, त्याची गती कमी होते, रुमेनचं कार्य जे आहे ते पूर्णपणे बंद पडतं, रुमेनची हालचाल कमी होते. तर अशा प्रकारची लक्षणं दिसून अशा वेळेस आपण उपचार काय करायला पाहिजे? ॲक्युरेट आपण उपचार जर करायचा असेल तर तो रुमेनचा पीएच तुम्ही बघणं गरजेचं आहे. ते पोटाचं रुमेनमधलं जे पाणी काढायचं, लिटमस पेपरवरती टाकायचं आणि त्याच्यावरून आपल्याला ॲक्युरेट समजते की ॲक्च्युअली ह्या प्राण्याला ॲसिडोसिस झालंय, अल्कलोसिस झालंय. तर शंभर टक्के तुम्हाला जर निदान करायचं असेल तर तुम्ही लिटमस पेपरवरती ते पाणी टाकून चेक करणं गरजेचं आहे.
आता आपण बघूया की उपचार काय करायचा ह्याच्यावरती. तर उपचारामध्ये तुम्ही ॲसिटिक ॲसिड मिळतं, तर ते सर्वसाधारण पन्नास किलोच्या शेळीला तुम्ही एक पन्नास एम एल पर्यंत पाजू शकता. त्याच्यामुळे रुमेनचा जो पीएच आहे तर कमी होण्यासाठी आपल्याला मदत मिळू शकते. तर त्याच्यानंतर तुम्ही रुमेंटास, इकोटास अशा प्रकारच्या गोळ्या देणं गरजेचं आहे. तर रुमेंटास पन्नास किलोच्या शेळीला एक गोळी देऊ शकता, इकोटाची एक गोळी देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यासोबत बी कॉम्प्लेक्सचं इंजेक्शन करणं गरजेचं आहे, जसं की ट्रायबिएट आहे, ट्रायबिएट पन्नास किलोच्या शेळीला तीन एम एल करू शकता. ऑक्सिटेट्रासायक्लिनचं इंजेक्शन करणं गरजेचं आहे, खूप बेस्ट काम करतं ॲसिडोसिसवरती, अल्कलोसिसवरती. तर ऑक्सिटेट्रासायक्लिन पन्नास किलोच्या शेळीला सर्वसाधारण तीन साडेतीन एम एल पर्यंत तुम्ही इंजेक्शन करू शकता. त्याच्यानंतर सलाईन आपण ह्याच्यामध्ये लावतो, सलाईनमध्ये डीएनएस वापरू शकता. त्याच्यानंतर कॅल्शियम बोरोग्लुकोनेटचं तुम्ही सलाईन लावणं गरजेचं आहे. आणि जास्त जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते पाईप टाकून पोटातील रुमेनमध्ये जे पाणी आहे तर ते बाहेर काढणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर काही रिॲक्शन वगैरे होऊ नये म्हणून कॅडिस्टिनचं वगैरे सीपीएम कॅडिस्टिनचं इंजेक्शन करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण अल्कलोसिसवरती उपचार करू शकतो. तर हे पोटाच्या रिलेटेड आपण आजार बघत चाललेलो आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जे पोटामध्ये गॅस तयार होतो, त्याच्यानंतर पायका आजार का होतो, रुमेनचं कार्य बंद का पडतं, तर ह्याच्याविषयी डीपमध्ये माहिती बघत जाणार आहे. आपण एक सिरीज घेऊन चाललेलो आहे, महत्वाचा व्हिडिओ आहे. आपण कुठं बकवासगिरी करत नाही की फक्त एवढं वजन वाढलं किंवा एवढा फायदा, लाखो रुपयाचा फायदा. त्याच्यापेक्षा आपण जी माहितीचे जे व्हिडिओ आहेत तर ते व्हिडिओ बनवतोय, जेणेकरून निश्चित तुम्हाला ह्याचा खूप चांगला फायदा होणार आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.